आता मेकअप करून रील बनवायची, ओके? नाहीतर बनवणारच नाही तुझ्या संग.
ओके, म्हणून आपण 12 महिन्यातून
एक बारी त्याची यात्रा भरितो.
विजयासाठी विहान 11 या संघाला तब्बल 87 धावांचा पाठलाग करायचा आहे. खूप मोठं आव्हान आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला खूप भारी होणार आहे, कारण आज आहे आमच्या गावची यात्रा आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या गावची यात्रा असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. आणि आज गडद प्रीमियर लीग GPL पर्व 5वे, तर मॅचेस तुम्हाला पुढे भेटेलच क्रिकेटच्या मॅचेस बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप व्हिडिओ भारी होणार आहे, धमाल होणार आहे. गावचा आमचा एक्सपिरियन्स दाखवेल व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हां बोला ना.
बरं आहे का तब्येत? ओळखलं नसेल, दुसरं ओळखलं.
नाही.
लय दिवस झाले, लय बारका होता, आता मोठा झाला.
हां.
आता जॉब करतो. फक्त तब्येत त्याचं जाड व्हायला पाहिजे बस.
हां.
तब्येतला सुख लागायला पाहिजे.
हां.
लागेल. तो काय कर, तुला एक औषध सांगतो, म्हणजे खुराक प्रकार.
हां. हां.
तेवढं खाशील का?
हां.
दूध जमतं तुला? दूध.
हां.
तर काय कर, जे जरदवळे असतं का, जरदवळे, खारी खोबऱ्यापेक्षा पण क्वालिटी भारी असते त्याची.
हां. जरदावळी म्हणजे हां.
जरदवळे एक पुडा घ्यायचा 1 किलोचा.
हां.
आणि रोज सकाळी दूध पावशेर दुधामध्ये ते 4 शिजून खायच्या. भारी दिसला पाहिजे 6 महिने.
कुठे भेटते ते जरदावळे?
दुकानात मिळते, मारवाड्याच्या दुकानात मोठ्या.
हां.
लिहून घे. काय?
जरदावळे.
जरदावळे 200 रुपये किलो असेल.
हां.
फक्त पावशेर दुधामध्येच घ्यायचे रोज.
हां.
तब्येत एकदम भारी दिसली पाहिजे.
चाललेत नैवेद्य दाखवायला. पप्पा कुठे चाललेत?
आज आपल्या भैरवनाथ महाराजांचा उत्सव असल्यामुळं देवाला नैवेद्य दाखवायला जातोय, नारळ फोडायचे आहेत.
हा ना, नैवेद्यामध्ये काय काय आहे? पुरणपोळी आहे, भात आहे, अजून कोणी कोणी बनवला?
या मम्मीने.
मी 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 बनवले ते पोळ्या मी.
काय बोलते? रुद्रा ग्रुप आयोजित GPL पर्व 5वे आता फायनल होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. चला जाऊया. यांचा कितवा नंबर आला विचारा जरा यांना. कितवा नंबर आला रे तुमचा? कालच आउट झाले पहिला. फोटो पुरतं फक्त ट्रॉफी घेतली, बाकी काही नाही विषय. आता मी फोटो काढतो, नंतर भेटूया आपण. जेव्हा तिन्ही मॅच हारतो आणि फक्त फोटो पुरता ट्रॉफी घेतो तेव्हा काय रिॲक्शन काय भाई तुझे?
हा भारी वाटतंय. बोललो हर टाइमला आम्हीच काय जिंकत राहू, यांना पण जरा चान्स द्या.
सरपंच येईल ना? तू कोणाला सपोर्ट करणार आहे भाई?
सरपंच.
सरपंच. हा, फायनलला कोणती कोणती टीम आहे?
सरपंच 11 आणि रियान. काय
कोणती?
विहान.
UN.
सरपंच 11ला सपोर्ट.
हा, कोण जिंकलं, कोण टॉच?
आम्ही जिंकलो.
तुम्ही जिंकले. काय घेणार मग आता? काय प्लॅन काय तुमचा आता?
प्लॅनिंग काय नाही आमचं.
सांगायचं सांगायचं नाही यांना, बाकी काही नाही. तुम्ही हरलेले आहेत, प्लीज जरा डायरेक्ट मी पण आहे, असं नको बोलू रे, आम्ही पण आहे.
पहिला नंबर.
काय बोलतो? हा.
ही प्लॅनिंग सांगणार नाही.
हा ना,
आपली फक्त ना सरपंच इलेव्हन, बाकी कंती नाही.
बरोबर, ओके.
Ganesh Kaudare to Yogesh Jadhav. Full toss स्वरूपाचा चेंडू होता. मिसफील्ड झाली होती, परंतु 86 धावा विजयासाठी विहान 11 या संघाला तब्बल 87 धावांचा पाठलाग करायचा आहे. खूप मोठं आव्हान आहे.
कसं वाटतं जिंकल्याबद्दल? अभिनंदन, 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 अभिनंदन जिंकल्याबद्दल.
Thank you.
Party पाहिजे.
पार्टी द्या ना.
पहिला नंबर आलेला आहे आमचा, त्यामुळे पार्टी पार्टी भेटणार.
हा, प्रथम क्रमांक कोणाचा आहे?
आमचा आहे आता.
मित्रांनो, क्रिकेट संपलेलं आहे आणि फायनल पण झालेली आहे. आता आम्ही निघालोय घरी जायला. तर कसं वाटतंय भावांनो?
एक नंबर,
एक नंबर. हा, चला तर जाऊया आता.
पहिले आले आहे.
आमची टीम हारलेली आहे कालच, तर काही नाही थोडा. चला आता काठी पालखीचा कार्यक्रम होणार आहे, काठी पालखीचा कार्यक्रम होणार आहे, तर चला तर जाऊया पुढे. मम्मी आणि मम्मीची आई <laughs> काय करतायत?
हे दंडोटे घ्यायच्यात ना, तेव्हा पंत्या करते.
पंत्या करतायत ते?
हो.
ते कोणत्या पिठाचं आहे?
तांदळाच्या पिठाचं.
ओके. आई कशी आहेस तू?
मस्त
मस्त आहे.
दोन शब्द बोल ना.
चांगले.
बोल.
चांगले.
आईला असते, बाकी काही नाही. चला तयारी चालू आहे.
पहिल्यांदाच.
काय बोलते?
आई पहिल्यांदाच आली तुझ्या रील मध्ये, व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओ मध्ये, ब्लॉग मध्ये.
हो.
आणि आता तू रील्स कधी बनवणार आहे?
आता मेकअप करून रील बनवायची, ओके? नाहीतर बनवणारच नाही तुझ्या संग.
ही आहे माझ्या मम्मीची आई. आई, तुझं नाव सांग.
इंदू.
हा, तू काय लाजते बरं पण व्हिडिओ मध्ये बोलायला?
इंदू. मला नाही येत बोलता तर.
आज काय आमच्या इथे?
यात्रा.
यात्रा आहे ना गावची? तर कसं वाटतंय तुला?
चांगलं, छान.
आई, तू का घाबरते मग व्हिडिओ मध्ये बोलायला?
मला नाही येत बोलता.
तुझी मुलगी एवढी व्हिडिओ मध्ये बोलती तर.
तिला माहिती आहे, मला माहित नाही तर काय करू.
अगं मी आता कुठे चालली तू?
काटे वळायला.
ओके, काय काय घेतलंय?
सगळं हळदी, कुंकू, गुळ, खोबरं.
ओके, चालेल. मस्त दिसते हा?
Thank you.
किती वेळ लागला खरं सांग?
अर्धा तास.
अर्धा तास असं जायला पक्का होते.
वर्षात तयार केलं मला.
अर्धा तास नाही लागला, 2 तास झालं हे लोक तयारी करत होते. हा <laughs> मित्रांनो, सगळी तयारी झालेली आहे आणि आम्ही पण कपडे घातलेले आहेत नवीन. तर मित्रांनो चला आता जायचं काठी पालखी नाचवायला. तर तुम्ही बघू शकता पुढे.
वैभव आणि अविनाश दादा आपल्या घरी आलेला आहे. मंडळ आभारी आहे भाऊ, मंडळ आभारी.
पाणी खूप फ्रीज मधलं असल्यासारखं एकदम थंड पाणी आहे गावचं. लय भारी वाटतंय पाणी पिऊन.
हा ना, चव वेगळी आहे भाई, गावची चव वेगळी आहे.
या पाण्याचं तुम्ही काही करा, याला हळदी मीठ टाकलं तरी टेस्ट होते कालवण.
हा,
काही भात करा, काही करा.
काय म्हणतोस?
कसं वाटते आज मग यात्रा आहे आपली, कसं वाटतंय?
खूप कमाल, खूप मजा, गावचं वातावरण एक नंबर.
हा ना, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या. पालखी नाचत आणि इकडे लोक बघा फोटोशूट चाललंय. हे देखो फोटोशूट.
माझ्याकडं
काय बोलते?
I request माझा
फोटो, तिचे फोटो काढू बोलते भाई, विसरून जा, विसरून जा.
काढ यार बाबू, मी सगळ्यांचा काढले, माझा काढ.
मित्रांनो, काठी पालखी पण नाचून झालेली आहे आणि आता पालखी गेली आहे गावामध्ये वरती. तर तिकडे सगळ्या वाडीच्या पालखी येणार आहेत. तर चला तर आपण जाऊया, सगळ्यांची तयारी पण झालेली आहे. आणि इकडे ही लोक फोटोशूट करतायत. कसं काय मंडळी, हे माझे बहिणी आहेत, कोमलताई आहे, शीतलताई आहे, दीपाली आहे आणि इकडे वर्षा शिंदे. तुम्ही याला हिला ओळखत असाल, या व्हिडिओमध्ये बघितलं असेल यांना. मित्रांनो, आता पालखी पण आता गावामध्ये गेलेली आहे. सर्व वाड्यांच्या पालखी असतात एक एक, ती पालखी मिरवणूक पण झालेली आहे. आता वरती गावामध्ये काठी पालखीची मिरवणूक होणार आहे. तर आता आम्ही जातोय गावामध्ये, तिकडे मेन आपल्या देवाचं मंदिर आहे वरती प्रॉपर. तर तिकडे सगळी लोक येणार आहेत तिथे आणि तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष होणार आहे. तर चला तर जाऊया आपण. आणि इकडे बघू शकता माझ्यासोबत धीरज आहे. का होतं धीरज? आम्ही दोघंच इथून चाललोय बघा, शेतीमधून, खासरामधून. आणि बाकीचे लोक गाडीमधून गेलेत, मम्मी पण गाडीमधून गेले. पण आम्हाला भाई ही मज्जा वेगळी आहे, इकडून चालायची मजा, गावात जायची. तर त्यामुळे आम्ही बोललो चालत जाऊया आपण. मित्रांनो, आजी पण आपले वरती जाऊन आले आहेत गावामध्ये. आजींना मी एक प्रश्न विचारतो. आजी, आपली यात्रा का साजरी होते?
का लेकरा बाळांना सुख भेटावा, 12 महिने कोणाला काही होऊ नाही, काय नाही. आमचा बैरीनाथ आहे, काही चुकाटा दूर करीतो, कोणावरती काही संकट येऊन देत नाही, काय नाही, सगळ्यांना सुखी ठेवतो. हा, तो आमचा बाबा आहे.
ओके. हम्म, हम्म.
हा, आई बापांच्या वरचा देव आहे तो.
त्या ओके, म्हणून मग आपण 12 महिन्यातून
एक बारी त्याची यात्रा भरितो.
ओके, चालेल.
हम्म.
अजून बाकी धन्यवाद. आजींनी पण सांगितलं असेल आपली यात्रा का साजरी होते, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल आपल्या गावची यात्रा दरवर्षी एकदा तरी असते.
हम्म. हा, एकच वेळा असती.
एकदा. आणि भंडारा पण असतो, भंडारा
भंडारा तो महादेवाचा असतो आणि यात्रा ही बैरीनाथाची असती.
महादेवाचा.
हा, बैरीनाथ काशीचा आहे.
ओके, चालेल, चला धन्यवाद. हां,
डमरू वाज बैरीनाथाचा, जंगलामध्ये डमरू वाजत आहे त्याचं एवढ्या जंगलात.
ओके, चालेल.
हा.
आपलं प्रॉपर ॲड्रेस सांगा इकडचा.
आपला खेड तालुका, पूर्णा जिल्हा, गडद माझं गाव आणि बैरीनाथाचं नाव घेते द्वारका माझं नाव.
हम्म. हम्म. वा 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 वा. चला तर जाऊया पुढे. आम्ही जातो आता पुढे का. चला, आपल्या सगळ्या मंडळी पण पुढे चाललेली आहे.
हा.
तर आजी धन्यवाद, तुम्ही एवढी आम्हाला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल.
हा.
तर चला तर जातो आम्ही पुढे. चला, बाय बाय. कुठं होते जाणे तुम्ही? हा, काय घेतायत? काय घेताय?
पेढे पेढे.
पेढे घेताय ते. हे बघा, हे आमच्या गावाला स्पेशल आहे. नानी, याला काय बोलतात सांगा?
लाल रेवडी.
लाल रेवडी. याला लाल रेवडी बोलतात, फेमस आहे. मित्रांनो, आता मी फायनली पोहोचलेलो आहे मंदिराच्या इथे. तर इकडे बघू शकता ताई आहे व मम्मी पण आहे. मम्मी, कधी बसले तुम्ही लोक? कधी पोहोचले? 5 मिनिटं झाले. वर्षात काय झालं? ह्याला काय बोलतात?
दंडवत.
ओके, चला जाऊया.
घे दंडवत.
आता पोहोचलेलो आहे आपण फायनली इथे. इकडे बघू शकता सगळी मंडळी, गावकरी मंडळी इकडे आलेले आहेत देवाची पूजा करायला. तर बघू शकता तुम्ही इकडे आपलं हनुमानचं मंदिर आहे, हनुमान आणि गणपती बाप्पाचं. आणि इकडे भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे इथे वाला. आणि वरती दुर्गेश्वर महाराजांचं तिकडे वरती भंडाऱ्याच्या वेळी तुम्ही भंडाऱ्याचा ब्लॉग नसेल बघितला तर खाली लिंक दिली आहे, तर भंडाऱ्याचा ब्लॉग मी लिंक टाकेल खाली, तर बघा नक्की. तर चला तर जाऊया आता आपण आतमध्ये. तुम्हाला देव दाखवतो मी आतला आपला भैरवनाथ महाराज. तर जाऊ. चला आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आता मित्रांनो आपण.
अरे काय अंगठा चुकतो तू? हा अंगठा चुकतो माझ्या दादाचा मुलगा.
अब दम दम द्या, दम द्या, दम द्या.
ए काय मित्रांनो, आता मी इकडे थांबलेलो आहे चायनीज भजे खायला. आपल्यासोबत वहिनी पण आहे. वहिनी जरा खावा जरा, काय बोलतात?
हा, मला टेस्ट, मी सांगते टेस्ट कशी आहे.
हा हा, हे घ्या. कशी आहे
वैभव दादाने नाही बनवली म्हणून अति छान.
मित्रांनो? आता मी इकडे लिंबू सरबत प्यायला थांबलेलो आहे आणि आपल्यासोबत आहे वैभव दादा. तर पार्टी फक्त ऑर्डर द्यायचं काम केले, पैसे लोकांचे पार्टी माझ्या
पार्टी यानं दिल्या बरं का? नाही नाही, यांना विचारा, यांना विचारा.
काय
पार्टी याच्याकडनं आहे, वैभव दादा.
पार्टी कुणी दिल्या? वैभव, वैभव स्पॉन्सर बाय वैभव.
पैसे मी नाही आणलं, स्पॉन्सर मी आहे पण पैसे नाही आणलं मी, मला माहित नाही.
बरं राहू दे, मी जीपे करतो.
कामाला नाही नाही, जीपे असेल तर आपण करू, कॅश नाही आपल्याकडे.
बरं राहू दे.
धन्यवाद. पिऊया लवकर लवकर. ट्राय करू का? चेस पिऊन बाय. ब्लॉगर ब्लॉगर बाय, जल्दी ट्राय कर, <laughs> ट्राय कर. कसं आहे? एक नंबर. पिऊया आपण लवकर लवकर. चला, एकच नंबर हा. धन्यवाद. मित्रांनो, आता मी थांबलो आहे इकडे रेवडी घ्यायला. इकडे बघा, यात्रेमध्ये फेमस आहे रेवड्या, ह्याला रेवड्या बोलतात. ते व्हाईट वाले आणि ते लाल वाली आहे. तर दादा, तुमचं गाव कोणतं दादा?
टाकवे गाव, टाकवे.
ओके, चला लाडू पण घेतोय आता.
हा, जळलं रे रे.
हा विष असतं का?
जळलं रे. हम्म.
त्याला चालवता येत नाही, पण घेतली मामाची गाडी चोरली.
कळतं का बाळासाहेब? थोडंफार कळतं का?
काय झालं?
अहो, मी जिवंत असताना तुम्ही स्वतःला बाप म्हणून घेताय.
काय हे?
<laughs>
रुद्रा ग्रुप आयोजित थांबा ना जरा यार, बोलू द्या मला.
आमच्या भावाच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.